नमस्कार मंडळी, वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हाय व्होल्टेज ड्रामा आपल्याला बघायला मिळाला. मुख्यमंत्री पदावरून शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये रस्सीखेच सुरू होती. त्यातच शिंदे तडकाफडकी गावी निघून गेले, अचानक not reachable झाले. त्यानंतर त्यांनी भाजप आणि अजित पवार यांच्या दबावतंत्राला बळी पडत पत्रकार परिषद घेऊन फडणवीसच मुख्यमंत्री बनणार याचे संकेत दिले. या सर्व गोष्टीतून शिंदे नाराज आहे हे स्पष्ट दिसत होतं. पण भाजपने जो बहुमताचा आकडा पार केला त्यावरून फडणवीस मुख्यमंत्रीपद सोडणार नाही हे सुद्धा तेवढं स्पष्ट होतं. नुकताच मुख्यमंत्र्यांचा शपथविधी पार पडला. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. आता एकनाथ शिंदे यांच्या समोर उपमुख्यमंत्री म्हणून नेमकी काय आव्हानं असणार आहेत आणि पक्षाची पुढची रणनीती एकनाथ शिंदे आता कशा प्रकारे आखतील हे जाणून घेऊयात सविस्तर. शपथविधी सोहळ्याच्या आदल्या दिवशी देवेंद्र फडणवीस यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी निश्चित झालं. त्यानंतर माध्यमांशी बोलताना फडणवीस म्हणाले, एकनाथ शिंदेंनी मंत्रिमंडळामध्ये सहभागी व्हावं अशी मी त्यांना विनंती केली आहे. याचवेळी अजित पवारांनी मात्र आपण उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहोत, एकनाथ शिंदेंचं काही वेळानंतर कळेल असं जाहीर करून टाकलं. या घटनांमुळे मग एकनाथ शिंदे नेमका काय निर्णय घेता याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून होतं. शपथविधी सोहळ्याच्या दिवशी अगदी दुपारपर्यंत हा सस्पेन्स कायम होता. शेवटी एकनाथ शिंदे यांनी मंत्रिमंडळामध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला आणि पाच डिसेंबरच्या संध्याकाळी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेमध्ये जे बंड पुकारलं ते सर्वज्ञात आहे. त्यावेळी जी काही परिस्थिती निर्माण झाली होती त्यामुळे दोन हजार बावीस मध्ये भाजपनं एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपदी बसवलं, पण ती तात्पुरती व्यवस्था होती. त्याचा उद्देशच दोन हजार चोवीस मध्ये राज्यामध्ये भाजपची सत्ता स्थापन करणं हा होता आणि त्यात भाजप यशस्वी ठरला. पण देवेंद्र फडणवीसांची मुख्यमंत्री बनण्याची इच्छा काही कोणापासून लपून नव्हती. त्यांनी दोन हजार एकोणीस मध्ये मी पुन्हा येणार असं वक्तव्य करत ती इच्छा जगजाहीरही केली होती. त्यातच एवढं स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतर महाराष्ट्रासारख्या आर्थिकदृष्ट्या महत्वाच्या राज्याचं मुख्यमंत्रीपद भाजप सोडणार नव्हतं हेही स्पष्ट होतं. या सगळ्यांमध्ये मात्र कोंडी झाली ती एकनाथ शिंदेची, कारण भाजपचा प्रस्ताव स्वीकारण्याशिवाय एकनाथ शिंदेकडे दुसरा मार्गच नव्हता. सत्तेमध्ये राहून पक्षवाढीसाठी ज्या गोष्टी मिळतात त्या सत्तेबाहेर राहून मिळणं शक्य नाही हे एकनाथ शिंदेच्या लक्षात आलं आणि त्यामुळेच ते सत्तेमध्ये सहभागी झाले. भाजपला आपली गरज फक्त मुंबई महापालिका निवडणुकीपर्यंतच आहे याची शिंदेंना कल्पना आहे. त्यामुळे जे काही मिळतंय ते पदरात पाडून घेण्याशिवाय शिंदेकडे दुसरा पर्याय नाहीये. पण एकनाथ शिंदे यांना वेगळं करणं भाजपलाही सोपं काम नाहीये. शिंदेंनी गेल्या काही काळामध्ये केंद्रीय मंत्री अमित शाह आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी चांगले संबंध प्रस्थापित केले. पुढच्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडतील. त्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेंना सत्तेमध्ये राहणं गरजेचं असल्याचं सांगितलं जात आहे. येणाऱ्या निवडणुकांमध्ये शिंदे गटाला जर जिंकायचं असेल तर त्यांनी सत्तेत राहणं गरजेचं आहे, कारण सत्तेशिवाय ते संघटना चालवू शकत नाही. शिवसेनेला सत्तेत राहूनच जिंकता येणार आहे आणि हाच विचार शिंदेंनी केलाय. आता देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः एकनाथ शिंदेंना मंत्रिमंडळामध्ये सहभागी होण्यासाठी गळ घातली होती. भाजपकडूनही शिंदेंना सोबत घेण्याचे प्रयत्न करण्यात आले.
त्याचं कारण असं की महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचे दोन गट आहे. एक गट असा आहे जो शेती करत नाही, कामधंदा किंवा व्यवसाय करतो. हा गट शिंदेच्या रूपाने भाजपला आपल्या जवळ ठेवायचा आणि दुसरा गट आहे सहकार क्षेत्रातला, तो गट अजित पवारांच्या रूपाने भाजपला आपल्या जवळ ठेवायचा आहे. याशिवाय मनोज जरांगे यांचं मराठा आरक्षणासाठी चाललेलं आंदोलन थंड करण्यासाठीही भाजपकडून एकनाथ शिंदेंना एवढी गळ घालण्यात येत होती. कारण निकालानंतर मनोज जरांगे यांनी पुन्हा उपोषण सुरू करणार असल्याचं जाहीर केलं आणि भाजप समोर मनोज जरांगेचं मोठं आव्हान उभं राहिले. महाविकास आघाडी सरकारमधून बाहेर पडत एकनाथ शिंदेंनी भाजप बरोबर जाण्याचा निर्णय घेतला होता. तेव्हा त्यांच्यासोबत गेलेल्या आमदारांनी विकासासाठी निधी मिळायला पाहिजे आणि त्यासाठी सत्तेत जायला हवं अशी भूमिका घेतली. शिंदेसोबत आलेले सर्वच आमदार हे सत्तेसाठी त्यांच्यासोबत आलेले आहेत आणि शिंदे यांनी सरकारमधून बाहेर पडण्याचा जर निर्णय घेतला तर पक्षाच्या आमदारांमध्ये असंतोष निर्माण होईल, हे आमदार पुन्हा बंडखोरी करतील. सत्ता न मिळाल्यास शिंदे यांच्या पक्षाचं अस्तित्व धोक्यात येऊ शकतं. शिंदे हे सहकार क्षेत्रातील नेते नसल्याने सत्तेत राहूनच त्यांना आपला कारभार चालवावा लागणार आहे. यामुळे शिंदे यांनी भाजपचा हा प्रस्ताव मान्य केलाय. भाजपचा उपमुख्यमंत्री पदाचा प्रस्ताव मान्य करायला एकनाथ शिंदेंना बराच वेळ लागला. कारण एक म्हणजे एकनाथ शिंदे अडीच वर्ष मुख्यमंत्री पदावर होते आणि त्यासोबत त्यांची एक इमोशनल अटॅचमेंट होती. त्यानंतर लगेच हे पद सोडून उपमुख्यमंत्री पदावर जाणं त्यांच्यासाठी अवघड होतं. आणि दुसरं म्हणजे मुख्यमंत्री नाही तर गृहमंत्री किंवा इतर महत्वाची खाती पक्षाला मिळावी यासाठी एकनाथ शिंदे आग्रही होते. एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पद मिळणार नसेल तर गृहमंत्री पद द्यावं अशी मागणी शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी लावून धरली होती. पण देवेंद्र फडणवीस हे गृह खातं सोडणार नाही अशा चर्चा होत्या, कारण महाराष्ट्रासह इतर राज्यामध्ये गृह विभाग हा महत्वाचा विभाग मानला जातो. अशा परिस्थितीमध्ये उपमुख्यमंत्री पदासोबतच काही महत्वाची खाते स्वीकारून आपला पक्ष कमकुवत होण्यापासून वाचवण्याची एकनाथ शिंदे यांची रणनीती असल्याचं दिसतंय. भाजपचं राजकारण कायम शतप्रतिशत सत्ता काबीज करण्याचंच राहिलंय. भाजपला राज्यामध्ये कायम मोठ्या भावाची भूमिकाच निभवायची आहे. त्यामुळे मग भाजपच्या सावलीमध्ये एकनाथ शिंदे आपला पक्ष कसा वाढवणार आणि सत्तेतला वाटा कायम कसा ठेवणार हे त्यांच्या समोरील प्रमुख आव्हान असणार आहे. मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय विश्लेषणांसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.